आता हे गॅसचं तुम्हाला दाखवू का मित्रांनो, लय भारी सिस्टीम आहे. असा गॅस कधी बघितलाय? हो बघितला, पेटला. पुण्यामध्ये आहे बघा आता हे मेट्रोच. आशिया खंडातली एकदम मोठी महानगरपालिका पिंपरी चिंचवड नाव. नाश्ता करायला बसलोय. लखन भाऊ
पाच वर होत.
कशा कोण
मॅडम म्हणले की दोन वर ठेवा म्हणून मॅडमनी.
कोण? नमस्कार. तर मी पुण्यामध्ये सर्वांना माहीतच आहे. तर बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या की बाबा, म्हणजे बऱ्याच म्हणायचं म्हणजे मोजक्याच, की त्यांचं म्हणणं असं आहे की मी बारामतीतच आहे आणि तिथंच व्हिडिओ बनवतो आहे आणि ही स्क्रिप्ट आहे नुसतं, म्हणजे कसं की ढोंग आहे एक. आता सोंग कशाला म्हणतात काय त्याचं तरी तेवढं तरी ही पाहिजेत ना, म्हणून म्हणलं चला ज्यांचा विश्वास आहे त्यांना विश्वास आहे, ज्यांना नाही त्यांना नाही. तर म्हणलं काय पुरावे दाखवत. आता मला सांगा, आता काय फुटेज मी पुढं दाखवतो पुण्यातले, मी कुठं राहतोय आणि तुम्हाला पहिले पण सांगितलं मी काम काय करतोय, कुठे आहे काय. आणि आता मी जिथं राहतो तिथं मेट्रो गाडी आहे का, का तिथं असल्या ही अशा बिल्डिंग वगैरे काय आहे, किंवा पुणे स्टेशन पिंपरी चिंचवड कुठे आहे, पुण्यातच आहे ना का ते बारामतीकडे आहे? हां, अशा काही गोष्टी आहेत त्या. ते म्हणलं चला तुम्हाला मी दाखवून घ्यावं. तर सकाळ सकाळी प्रियंकाचा कॉल आला होता. तर प्रियंका बोलत होती, पोरं ही दाखवली व्हिडिओ कॉलवर. पांडूचा कॉल आला होता, कुठे आहे म्हणला, म्हणलं आहे इकडे पुण्यात आहे. मला यायला लागलो आहे आम्ही, किसन हे आम्ही आळंदीला काम आहे. तर म्हणलं ये, आल्यानंतर मी लोकेशन टाकतो ये म्हणलं इथं. मग पांडू पण येणार आहे. फक्त मला एवढं बोलायचं आहे की बाबा काय लोक आहे ते काय की काय म्हणते आणि कधी काय तपास नाही त्याचा, की सोमा बारामतीतच आहे, व्हिडिओ टाकतो या, मी पुण्याला कामाला आलो, हे ते सारे सोंग आहेत. मग आता ही जी पाठीमागे दिसते असं एरिया आहे ही ती असं कळत नाही का, म्हणून त्यासाठी काय आता पुढं फुटेज दाखवतो मी, रात्री कुठं होतो कुठं झोपलो, आणि मेट्रो गाडी दाखवतो पुण्यातली, पिंपरी चिंचवड दाखवतो, कारण मी काढून ठेवलेलं आहे फुटेज. आणि आता कुठेही पण तुम्हाला दिसतंच आहे इकडं, हे बघितलं का? तर बघा आता मी कुठं कुठं येते, आणि काही गैरसमज करू नका की मी इकडं नाही तिकडं नाही, अशा गोष्टीत. तिकडं अमृता मॅडम आल्यात आमच्या, ती पण आमच्या बरोबरच आहेत. बरं आज पांडू येणार आहे, तर तो कशाला चाललाय कुठं चाललाय, किसन ते समजे चालले आळंदीला चालले, ते काय आहे ते पांडू पांडूच्या व्हिडिओमध्ये सांगेन. पुण्यामध्ये आहे बघा आता हे मेट्रो चालली.
मित्रांनो, आता आली पिंपरी चिंचवड महानगरपालिका. दिसली एकदम आशिया खंडातली एकदम मोठी महानगरपालिका पिंपरी चिंचवड नावाने ओळखली जाते. आणि मेट्रो स्टेशन असेल. चला. गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि सकाळ झाली. आज सकाळ सकाळ सरांनी इकडं ऑफिसला बोलवलं आहे. काय काम आहे काय घे. इकडं बघा, हे ऑफिस आहे सरांचं. इकडं हे तर खाली आलो मी. आता भाऊ काय काम आहे काय नाही, सरांना बोललो काय म्हणलं ये जायचं आहे कुठंतरी. अजून मी आंघोळ काय केलेलं नाही. बघू सरांना घेऊन घरी घरी सोडायला लागेल आणि नंतर मग मला जायला लागणार. इकडं बाहेर बघितलं, बघू आता काय काम आहे ते. झोपेतनं उठून आलोय रूमवरून मी.
कसं खोली मोबाईल
तर आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो मित्रांनो. आता चाललोय आम्ही फिरत फिरत.
हाय गाईस,
<laughs> बोलाय शिकला गेला हो गाई. हाय गाईज म्हणतोय.
हाय गाईस. स्वागोबामुळे आम्ही शिकलो थोडंफार बोलायला.
बोलाय शिकलाय.
जसे
नाश्त्याला चाललोय आता बाहेर जरा.
आम्ही एका मॉलमध्ये गेलतो आता शॉपिंगला, पण मॉलच बंद पडलाय.
चला
चला, बाय बाय.
इकडं आता नाश्ता करतोय. नाश्ता करायला बसलोय. लखन भाऊ, लखन भाऊ काय का
उत्तप्पा,
उत्तर का
पिझ्झा पिझ्झा.
प्रियंकाचा कॉल आलता आता, नाश्ता केला विचार होते, मला केलाय.
सिक्युरिटी असतं की बाहेर. नाही कसं किती दिवस दिवसभर मी एकटी थांबते, काय काय वाटत मला. त्यानंतर भीती वाटते सांगितलं.
वड
मला काय केलं वासत नाही खाली आता.
वड वड वड. ओके
टेन्शन उचलून घ्यायला.
ये चला आतमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला हे सरांचं ऑफिस दाखवतो मी. आता वरती चाललो, सरांच्या घरी गेलतो, चहा घेऊन आलो. हे सरांचं वर ऑफिस आहे. लाईट चालू करतो बा. हे इकडे हे छोटे रूम आहे, कुठे आहे बसायला. हे बघा, हे असं आहे. इथं स्टोव आहे. आता हे गॅसचं तुम्हाला दाखवू का मित्रांनो, लय भारी सिस्टीम आहे. असा गॅस कधी बघितलाय? हो बघितला, पेटला.
हे चहा वगैरे करण्यासाठी कॉफी अशी हे रूम आहे इकडं. इकडं फ्रीज छोटंसं टँगो.
पनीर श्रीखंड काढ.
श्रीखंड काल लय आणलेत आम्ही. हो का, श्रीखंडाचं डबच आहे समजा. ए तर
नाही, मी देणार.
ए हिला का श्रीखंड. फ्रीज चालू होतं का अमृता? फ्रीज फुल करायचं असतं रे.
गरम झालं काय?
हो
गरम झालं.
ते मॅडमनी कमी केलं होतं काल, पाच वर होतं.
दोन कशा कोण
मॅडम म्हणले की दोन वर ठेवा म्हणून, मॅडमनी दोन वर केलं.
कोण रेखा का आपले हे रेखा मॅडमने केलं
हा हा ना, पाच वर होतं, बरोबर होतं ते.
ताक.
काय राव मॅडमनी गरम झाले.
मग मग काय
काय उपयोग.
चमचे.
G P S signal lost.
आता आपला पी सी ठेवला इकडं.
पण कोणीच दिले नाही.
इकडं बघा आणलं सेटअप.
माझं.
हे तुझा सेटअप आहे. फायनली मित्रांनो सरांना घेऊन एम I D सीत गेलतो ऑफिसला. आता सरांना सोडलंय. इकडं समोर सरांची जिम आहे. हे समोर दिसते सरांची जिम आहे, बघितलं का? आता आलो इकडे जिममध्ये, बघितलं का? गाडी बाहेर उभा केली आपली. हे जिममधलं बघितलं मित्रांनो, बॉक्सिंग कसं आहे, मशनी पिशनी आहेत. आता एवढी जिम अजून डबल होती, तर तिकडं चालू आहे काम. तर स्टाफ वेगळाच असतोय. इकडं जिमचं काम चालू आहे, अजून आतमध्ये सर गेलेत, समजा चालू आहे. दुपारचे दुपारचे तीन वाजून गेले. आता जेवण करतो. जेवण झालं बा, जेवण करून ऑफिसला जायचं.